भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त खराडी चंदननगर येथे भारतातील सर्वश्रेष्ठ कुस्ती आखाड्यामध्ये मानाच्या प्रथम क्रमांकाच्या तीन कुस्त्यापैकी एक कुस्ती पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान अमीन बिनिया जम्मू काश्मीर अशी कुस्ती लागली आहे. ही कुस्ती कैलासवासी भिकू रंगनाथ पठारे पाटील, कैलासवासी राजाराम भिकू पठारे पाटील यांच्या स्मरणार्थ नगरसेवक महादेवराव पठारे पाटील व श्री रोहन पठारे पाटील यांच्या वतीने इनाम रुपये दोन लाख एक्कावन्न हजाराची ही कुस्ती लावण्यात आलेली आहे. पैलवान माऊली कोकाटे हे पैलवान महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी असून महाराष्ट्रातील अनेक नामवंत मल्लांच्या बरोबर त्यांच्या निर्णायक कुस्त्या झालेल्या आहेत. पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान शिवराज राक्षे, पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान महेंद्र गायकवाड, पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान सिकंदर शेख, पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान पृथ्वीराज पाटील अशा अनेक कुस्त्या त्यांच्या गाजलेल्या आहेत. तर जम्मू काश्मीरचा पैलवान अमीन बिनिया यांच्याही कुस्त्या पैलवान अमीन बिनिया विरुद्ध पैलवान उमेश मथुरा, पैलवान बिनिया विरुद्ध पैलवान सिकंदर शेख, पैलवान बिनिया विरुद्ध पैलवान सुमित अशा अनेक त्यांच्या कुस्त्याही गाजलेल्या आहेत. आज मात्र या दोघांची कुस्ती खराडी मुक्कामी घेऊन मैदानाचा थरार या ठिकाणी चालू आहे. एक आग आहे तर एक वाघ आहे. या सर्वश्रेष्ठ आखाड्याचे आखाडा प्रमुख नगरसेवक महादेवराव पठारे पाटील या आखाड्याचे काम पाहतात, तर शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी आदरणीय पंढरीनाथ तथा अण्णासाहेब पठारे व या विभागाचे प्रथम आमदार बिजली मल्ल माननीय पैलवान बापूसाहेब पठारे यांच्या मार्गदर्शनाने हा आखाडा चालला आहे. या.